Anjali किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पाकातील रव्याचे लाडू. तर अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम रवा घेतलेला आहे आपण. रवा चाळून वगैरे बारीक रवा आपण इथं वापरलेला आहे 0 नंबरचा. त्यानंतर बघा इथं साखर लागणार आहे. तर अर्धा किलो रव्याला आपण जवळजवळ ही 0.75 किलो साखर घेतलेली आहे. तर म्हणजे थोडीशी कमी अर्धा किलोला एवढी आपण ही साखर घेतलेली आहे. आपण जे लाडू बनवणार ते जमिनी डाल्यामध्ये बनवणार आहे. तर इथं बघा आपल्याला त्यासाठी इथं मनुके लागणार आहेत. वेलची पावडर करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झालेलं आहे. तर कढईमध्ये आपण रवा घालून घेतलाय. रवा आपण इथं बारीक घेतलेला आहे, चाळून वगैरे स्वच्छ रवा आपण घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपण 5 मिनिटं गरम कढईमध्ये रवा चांगला हलवून घेऊया. तर 5 मिनिटं झालेत बघा. आता ह्याच्यामध्ये आपण वनस्पती तूप घालून घेऊया. तर आपण आजचे लाडू तुपात न करता आपण इथं वनस्पती तुपामध्ये हे लाडू बनवणार आहे. तर इथं मी 200 ग्रामचं तुपाचं पाकिट घेतलेलं आहे, म्हणजे वनस्पती तुपाचं. तर त्यातला निम्म तूप आपण टाकून रवा आपण भाजायला घेतलेला आहे. तर इकडे बघा आता अर्धा किलो रव्यासाठी आपण 250 ग्राम साखर घेतलेली आहे. साखर एका पातेल्यामध्ये घालून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला एक सव्वा पेला आपण भरून इथं, पेला छोट्या आकाराचा आहे त्यामुळे मी एक पेला आधी भरून टाकला, त्यानंतर अगदी थोडंसं टाकून सव्वा पेला आपण इथं पाणी टाकलेले. त्यानंतर बघा हा पाक आता आपण लगेच इकडे बनवायला ठेवणार आहे. रवा एक साईडला छान असा भाजतोय, गॅस बारीक ठेवलेला आहे. तर पहिल्यांदा थोडंसं आपण हे वनस्पती तूप टाकलं होतं, आता त्यातलं आपण बाकीचं तूप होतं ते पण इथं घालून घेतलेलं आहे. तर तूप घालून रवा बारीक गॅसवर आपल्याला छान असा हा भाजून घ्यायचा आहे. रवा लाल पण पडला नाही पाहिजे आणि भाजला पण पाहिजे. तर एका साईडला बघा इकडे पाक तयार व्हायला ठेवलेला आहे. तर पाक आपल्याला पक्का न बनवता आपल्याला पाक येतो एक तारीचा बनवायचा आहे. म्हणजे जास्त आपल्याला पक्का जर पाक बनवला तर त्याचे लाडू कडक होतील. तर इथं बघू शकता रवा आपला छान भाजू लागलेला आहे. गॅस इथे एकदम मीडियम ठेवलेला आहे. रवा भाजताना कंटिन्यू रवा आपल्याला इकडं तिकडं करत राहायचा आहे, नाहीतर खाली लागला जातो, करपला जातो. तर इकडे बघा पाक पण आपला आता छान तयार झालेला आहे आणि रवा पण आपला भाजून झालेला आहे.
तर इथं बघू शकता रवा मस्त असा भाजलेला आहे. आतपर्यंत रवा मस्त खरपूस भाजून झालेला आहे. अगदी घाई न करता रवा मी भाजून घेतलेला आहे, तरच आपले हे लाडू चवीला छान लागणार आहे. तर इकडे बघा पाक पण आपला आता तयार झालेला आहे. आता आपण इथं गॅस बंद करून टाकलेला आहे आणि पाक आपला हा तयार झालेला आहे. पाक आणि रवा आपण दोन्ही खाली उतरून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हा एक तारी पाक बनवलेला आहे. त्यानंतर बघा इकडं रवा पण आपला छान भाजून झालेला आहे. कढई खाली उतरून घेतलेली आहे आपण. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची. तर मी इथं 9-10 वेलची कुटून घेतल्या होत्या, तर ते टाकून घेतलेले आहेत. वेलची पावडर व्यवस्थित अशी रव्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हळूहळू याच्यामध्ये पाक ओतून घ्यायचा आहे. तर जसा पाक लागेल तसा आपण इथं घालून घेऊया. तर इथं बघू शकता आपण पहिल्यांदा निम्मा पाक टाकलेला आहे. आता बाकीचा पाक आपण थोडा थोडा इथं घालून घेणार आहे. बरोबर जेवढा पाक बनवला तेवढा ह्या रव्यात आपला बसणार आहे. आणि सर्व पाक आपण टाकून हे मिश्रण थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि लगेच आपल्याला ह्याचे लाडू बनवायला घ्यायचे. व्यवस्थित असं पाकाचं पण प्रमाण झालेलं आहे, जास्त नाही कमी नाही, बरोबर आपली गोड पण तर छान झालेले आहेत लाडू. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बघा इथं मुठभर मनुके टाकून घेतलेले आहेत. मनुके टाकून व्यवस्थित हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता पूर्ण पाक आपण इथं घालून घेतलेला आहे. आता मिश्रण छान आपलं व्यवस्थित असं सर्व पाक आपल्या ह्या रव्याने शोषून घेतलेला आहे. आणि आता आपण इथं लगेचच आता लाडू बनवायला घेतोय. थोडंफार गरम असतानाच आपण हे लाडू तयार करायला घेणार आहे. जास्त थंड झालं तर लाडू बनवायला पण खूप त्रास होतो. जरा गरम असतानाच हे लाडू बनवायचे म्हणजे लाडू मस्त सहजाचे व्यवस्थित बनले जातात. तर इथं बघा पहिला लाडू आपला सुंदर असा झालेला आहे. झटकीपट आपला हा लाडू तयार झालेला आहे.
अगदी सहज असा पहिला लाडू आपला छान असा तयार झालेला आहे. तर आपण आता इथं एका ताटात ठेवूया. तर बघा, इथं मी 2 लाडू बनवून घेतलेले आहेत. आता सर्व लाडू आपण अशाच पद्धतीने आता इथं करून घेणार आहे. लाडू छोट्या मोठ्या आकाराचे तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. तर मी इथे एकदम असा छोटा आणि मध्यम आकाराचे इथे लाडू बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता, छान असे 3 लाडू आपले हे सहज असे तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता, सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आता एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर इथं बघू शकता, तर छान असे हे वनस्पती तुपामध्ये आपण झटपट असे हे लाडू बनवलेले आहेत. लाडू चवीलाही तितके छान झालेले आहेत, कडक वगैरे बिलकुल झालेले नाहीत. मऊसूत असे हे लाडू अगदी 15 ते 20 दिवस ठेवून तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने लाडू तुम्ही नक्की करून बघा. अगदी तूप नसलं तरी चालू शकतं, वनस्पती डालड्यातही लाडू चवीला छान लागतात. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.